नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपला वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ आहे. बाकीचे व्हिडिओ आपले डेली ब्लॉग असतात, ट्रॅव्हल ब्लॉग असतात. तर आजचा ब्लॉग आहे तो ट्रॅव्हल रिलेटेडच आहे, पण थोडा वेगळा आहे, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण म्हणजे काही महिन्यापूर्वी मी आपला जो समृद्धी हायवे आहे, नागपूर समृद्धी महामार्ग, या मार्गाने प्रवास केला होता. म्हणजे सडनली गेलो होतो, मला असं ठरलेलं नव्हतं, अचानक गेलेलो. आणि आपल्या आपण गेलेलो होतो शिरपूरला, म्हणजे जे अकोला साईडला आहे त्या साईडला. ॲक्च्युली मी समृद्धी हायवेने जाणार नव्हतो, पण शिर्डी मार्गे आपला तो रूट होता, नाही तर औरंगाबाद मार्गे असा नगर मार्गे पण जाऊ शकतो. सो आपण त्या मार्गे गेलेलो आणि आपण गुगल मॅप लावलेला, त्यामुळे आपल्याला कनेक्ट झाला तो समृद्धी एक्सप्रेस हायवे आणि त्या हायवेने गेलो. तर या हायवेने जर तुम्ही प्रवास करत असाल तर कुठची कुठची काळजी घेतली पाहिजे त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही कधी प्रवास तुम्ही केला असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली माहीतच असेल, हायवे हायवे तर एकदम सुपर फास्ट आहे आणि खूप छान असा हायवे बनवलेला आहे. आणि पूर्ण हायवे आहे तो सिमेंटचा आहे, त्याच्यामुळे कुठच्या कुठच्या काळजी या हायवेला गा गाडी ड्राईव्ह करताना घेतल्या पाहिजेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिला मुद्दा आहे तो मित्रांनो म्हणजे तुमच्या गाडीचे टायर. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गाडीचे टायर हे चांगले कंडिशनमध्ये असलेच पाहिजे, नाहीतर हा हायवे आहे ना जो आहे महामार्ग तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, त्याच्यामुळे तुमचे गाडीचे जर टायर चांगल्या कंडिशनमध्ये नसतील तर टायर फुटण्याचे चान्सेस पण आहेत. कारण तुम्ही जवळजवळ एकशे वीसचा स्पीड लिमिट आहे, एकशे वीस, शंभर आणि ऐंशी असे तीन लेन आहेत आणि टोटल हायवे हा सहा लेनचा आहे. तर एकशे वीसच्या स्पीडने जर तुम्ही चालत असाल तर तुमच्या टायराची स्ट्रेंथ तेवढी पाहिजे, नाहीतर तुमचे ट्राय टायर आहेत ते गाडीचे टायर आहेत ते फुटू शकतात. कारण हा हायवे आहे तो कॉन्क्रीटचा हायवे. तर जर तुमचे टायर चांगल्या कंडिशनमध्ये असेल तरच तुम्ही या हायवेने प्रवास करा, नाहीतर काहीतरी दुर्घटना घडू शकते. तर हा होता आपला पहिला मुद्दा. आणि जर तुमच्या गाडीचे टायर तेवढे कंडिशन नसेल तर तुम्ही ऐंशीच्या स्पीडने पण गाडी आपल्या एक लेन पकडून जाऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता, मी काही काही छोटे छोटे क्लिप्स काढल्या. ॲक्च्युली मी व्हिडिओ बनवणार होतो, पण माझ्यासोबत आमचे जे जयपूरवरून आलेले डीलर होते त्यांना मी अचानक घेऊन गेलेलो. सो ॲक्च्युली मला हा व्हिडिओ पण गाडीत बसून करायचा होता, पण खूप लेट झाला आणि आता आपल्याकडे गाडी पण नाही. लवकरच आपली नवीन गाडी येणार आहे. तर सो हा एक पहिला पॉईंट होता. दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे फ्यूल, डिझेल किंवा पेट्रोल. जर तुम्ही हा एक्सप्रेस हायवेने प्रवास करत असाल तर तुमचा डिझेल टँक, फ्यूल टँक हा पहिलेच तुम्ही फुल करून घ्या, कारण या एक्सप्रेस हा हायवेला जवळजवळ दीडशे ते शंभर एकशे वीस किलोमीटर नंतरच पेट्रोल पंप आहे. कारण मला हा अनुभव आलेला, मला वाटलं आपण सिन्नर मार्गे जा जुन्नर मार्गे जाणार आहोत तर आपण तिकडे भरून घेऊ. आणि ॲक्च्युली माझ्या गाडीमध्ये डिझेल पण कमी होतं, पण बाय चान्स तसा काही प्रॉब्लेम आला नाही. एका ठिकाणी आपल्याला एक पेट्रोल पंप भेटला. तर तीन नंबर पॉईंट आहे तो म्हणजे पोटा पाण्याचा विषय. आणि ॲक्च्युली झालं कसं, माझ्यासोबत जे आमचे डीलर होते ते बोलत होते आपण, मी कसारा घाटातच लंच करणार होतो, बोललो पण एवढ्या लवकर कशाला करावं बोललो. साडेबाराला मी कसारा घाटामध्ये पोचलेलो. तर बोललो आपण आता घोटी मार्गे जाणार आहोत तर आपल्याला ऑन the way कुठेतरी हॉटेल लागेल. आणि आपण चुकून एक त्या आपला जो समृद्धी आहे त्या हायवेला लागलो आणि जवळजवळ शंभर किलोमीटर झालं, दीडशे किलोमीटर झालं, पण फूड कोर्ट कुठे भेटत नव्हता. आणि मग भूक पण जो जोरात लागलेली. त्याच्यानंतर जा पुढे चालतोय चालतोय चालतोय, हायवे आहे ना एकदम सरळ सरळ आहे. तुम्ही म्हणजे गाडी चालवून तुम्हाला तुमच्या डोळ्यांना ना थोडा म्हणजे सतत तुम्हाला सरळ स्ट्रेट दिसतो आणि सतत आपल्याला डोळ्यांना एकच हे दिसत राहिलं तर थोडे डोळ्यांना पण आपल्या इफेक्ट होतो, त्याच्यामुळे पण ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस नाकारता येत नाही. तर जर तुम्हाला तुम्ही एक दोन किंवा तुमच्या लंच टाईमच्या वेळेला जात असाल तर अगोदरच तुमचं फूड कॅरी करा किंवा तुम्ही लंच करूनच त्या हायवेला लागा, कारण जे फूड कोर्ट आहेत ते पण तुम्हाला प्रॉपर जेवण भेटणार नाही. तिथे तुम्हाला इडली वगैरे किंवा वडापाव, चहा वगैरे भेटू शकतो, कोल्ड्रिंक वगैरे. बाकीच्या सुविधा अजूनपर्यंत तर हायवेला कुठेच मला दिसल्या नाही. या हायवेला जो असणारा स्पीड लिमिट, स्पीड लिमिट मित्रांनो आहे ऐंशी, तुम्हाला आताच पुढे अगोदरच सांगितलं, ऐंशी आहे, शंभर आणि एकशे वीस हा लास्ट आहे स्पीड लिमिट. आणि एकशे वीसच्या स्पीडने पण तुम्ही छान असा क्रूज करू शकता. जर तुमची ॲटोमॅटिक गाडी असेल तर खूप छानच हा हायवे आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही इथे आपला मी जे व्हिडिओ बनवले ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर छान असा स्पीड तुम्ही मेंटेन करून तुमचं अंतर का कापू शकता. तर स्पीड लिमिट पण आहे. त्याच्यानंतरचा विषय येतो तो म्हणजे सी सी कॅमेरे आहेत का. तर सध्या तरी मला कुठे सी सी कॅमेरे लावलेले दिसले नाही, पण काही काही स्पॉटला आहेत ना तर आर टी ओच्या गाड्या उभ्या असतात, I think त्यांच्याकडे स्पीड गन असतील, पण हायवेला कुठेही सी सी कॅमेरे दिसले नाही.
म्हणजे खूप छान असा हायवे आहे. तर तुम्ही प्रॉपरली गाडी प्रॉपरली मेंटेन करून स्पीड चाललात तर खूप छान असा हायवे. या हायवेने जर मित्रांनो तुम्ही रात्रीचा प्रवास करत असाल तर माझ्या मते रात्रीचा प्रवास टाळला पाहिजे, कारण तुम्ही पाहू शकता दूरदूरवर तुम्हाला कुठेच गाडी तुमच्या गाडी आजूबाजूला गाडी दिसणार नाही. I think तुम्ही एकटेच चालत असता आणि रात्रीच्या ठिकाणी जर बायचान्स काय अपघात झाला तर तिथे तुम्हाला तुमच्या मदतीला धावण्यासाठी तिथे I think काही सुविधा नाही. म्हणजे ज्या काय आर टी ओच्या गाड्या वगैरे असतात किंवा ॲम्ब्युलन्स वगैरे, ते सुविधा पोचण्यापर्यंत बराच वेळ निघून गेलेला असतो. त्याच्यामुळे पण बरेचसे हे झालेले आहेत, तुम्ही तुम्हाला माहीतच असेल, न्यूजमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर हे पण कारणं आहेत अपघात होण्याची आणि अपघातामुळे दगा दगा दगावण्याची पण चान्सेस आहेत, कारण तुम्हाला प्रॉपर त्यावेळेला मदत भेटली नाही तर पुढे काय होईल तुम्हाला माहीतच आहे. सो हायवे तर खूप छान आहे, त्यामुळे रात्रीचा जर तुम्ही प्रवास करत असाल तर रात्रीचा प्रवास माझ्या मते तर टाळला पाहिजे, कारण लांब लांबपर्यंत कुठच्याच सुविधा नाहीत. अजून पुढे नंतर होऊ शकतील, पण सध्या आता पूर्ण हायवे झालेला नाही. नागपूरपर्यंत झाला म्हणजे तिथून औरंगाबाद, शिर्डी आणि थोडा एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणजे टोल जो आहे तुम्हाला I think दोन रुपये पर किलोमीटर पडतो. आणि हायवे तर खूप सुंदर आहे. तुमच्या स्पीड लिमिटमध्ये तुम्ही गाडी चालवली आणि तुमच्या याने प्रॉपर वेने तुम्ही गेलात तर छानच आहे. आणि ॲक्सिडेंट होण्याची कारणं म्हणजे स्ट्रेट सरळ हायवे आहे, त्यामुळे आपल्या डोळ्यांना थोडा त्रास होतो, कारण सतत आपल्याला तसंच तसंच म्हणजे स्ट्रेट दिसत राहतं, त्यामुळे थोडा आपल्या डोळ्यांना पण प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे पण ॲक्सिडेंट होऊ शकतात. तर अशा काही टिप्स होत्या मा जे मला जाणवल्या ते तुम्हाला मी शेअर केलं मित्रांनो. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आजची जी माहिती तुम्हाला जर आवडली तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. तर अशा तुम्हाला गाडीबद्दल किंवा हायवेबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर असे टाईपचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील का ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.